कोपरी परिसरात एका प्रतिष्ठित व्यापाऱ्याकडनं 50,000 रुपये खंडणी मागणाऱ्या दोन आरोपींना कोपरी पोलिसांनी अटक केली आहे. या आरोपींमध्ये विशाल उर्फ बाळासाहेब भोसले आणि कडुबा तेलुरे यांचा समावेश आहे. 2019पासून कोपरी येथील प्रतिष्ठित व्यापाऱ्याकडनं विविध वर्गणीच्या नावाखाली खंडणी वसूल करणाऱ्या भोसलेने 6 सप्टेंबर 2024 रोजी 50,000 रुपये खंडणीची मागणी केली. पैसे न दिल्यास आपल्या दुकानातून मिठाई खरेदी करून 500,000 लोकांना खाऊ घालून मारण्याची धमकी दिली. तसंच ठाण्यात चालणाऱ्या गँग्स आपल्या भरोशावर चालतात असं देखील सांगितलं. सदर व्यापाऱ्याने कोपरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित डेरे यांना माहिती दिल्यानंतर पोलिसांनी परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन सापळा रचला. वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या मदतीने पोलिसांनी आरोपींना अटक केली आणि त्यांच्या ताब्यातनं 1,80,000 रुपये हस्तगत केले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित डेरे यांनी कोपरी परिसरातील इतर व्यापाऱ्यांनीही अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर तात्काळ पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असं आवाहन केलं आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.